विधानसभेच्या निवडणुका अगदी काही दिवसांवर येऊन ठेपलेल्या आहेत आणि त्यामध्ये सर्वाधिक लक्षवेधी ठरलेला मतदारसंघ म्हणजे बारामती. बारामती विधानसभा मतदारसंघाची निवडणूक लढवण्यात रस नसल्याचं काही दिवसांपूर्वी ajit pawar यांनी म्हटलेलं होतं आणि त्यानंतर पुन्हा अजितदादांनी त्याचाच पुनर् पुनरुच्चार जो आहे तो काल केलेला आहे. एकीकडे ही बाजू असताना दुसरीकडे मात्र स्वाभिमान यात्रेच्या अनुषंगानं यात्रेच्या माध्यमातून yugendra pawar उद्यापासून बारामती तालुक्याचा दौरा करत आहेत. आपल्यासोबत स्वतः yugendra pawar आहेत. सर, काय सांगाल, उद्यापासून तुमची स्वाभिमान यात्रा सुरू होते, नेमका काय उद्देश आहे आणि स्वाभिमान यात्राचं कसं नियोजन असणार आहे?
नाही, म्हणजे उद्यापासून खरं तरी आपली यात्रा सुरू होतीये. हा एक गावभेट दौरा असणार आहे आणि बारामती तालुक्यात त्याच्या आधी पण मी फिरलो. तर एक <clears throat> दहा बारा दिवसापूर्वी पण सगळी गावं मी फिरून आलोय. तसंच आता उद्यापासून सगळी गावं मी फिरणार आहे. तिथं गेल्यावर सगळ्या लोकांचे प्रश्न समजून घेणार आहेत. सगळे कार्यकर्ते परत एकदा भेटतील. असाच एक आपला एक संवाद दौरा, गावभेट दौरा असा दौरा आपण ठेवलाय.
तुमची एक सोशल मीडियावर पोस्ट फिरते की पवार साहेबांचा जो पुरोगामी विचार आहे तो लोकांपर्यंत पोहोचवायचा आहे, संवाद साधायचा आहे. नेमकं काय पोस्टमध्ये म्हटलेलं आहे आणि काय उद्देश?
नाही, ते शेवटी स्वाभिमान यात्रा, कारण पवार साहेब कधी दिल्ली समोर कधी झुकले नाहीत किंवा महाराष्ट्र कधी दिल्ली समोर झुकला नाही आणि त्याच्यामुळं आपण खरं तर त्या यात्रेला नाव स्वाभिमान यात्रा दिलंय. ते पवार साहेबांवरती पाळी येऊ नये आणि ते कधीच तसं करणार नाही, त्याच्यामुळं खरं तर आम्ही उद्यापासून फिरणार आहे.
कसं नियोजन असणार आहे बारामती तालुक्यांमधल्या गावांमध्ये तुम्ही स्वाभिमान यात्रेच्या माध्यमातून जाणार आहे, कोणते मुद्दे लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे? कारण आभार दौऱ्याच्या माध्यमातून तुम्ही लोकांपर्यंत पोहोचले आहे, कोणते कोणते मुद्दे तुम्हाला प्रकर्षाने जाणवला आणि ते सोडवण्यासाठी कशा पद्धतीने प्रयत्न करणार आहात?
काय आहे की मुद्दे अनेक आहेत, पण दोन तीन जे सगळ्यात महत्वाचे मुद्दे आहेत बारामतीत म्हणजे बेरोजगारी खूप मोठ्या प्रमाणात वाढली आहे, सुशिक्षित बेरोजगारी इथं मोठ्या प्रमाणात वाढली आहे, तो एक मोठा मुद्दा आहे. दुसरा म्हणजे आपल्या पाण्याचा प्रश्न आज सुद्धा बारामतीमध्ये जसा होता तसंच आहे. हे दोन तीन प्रश्न घेऊन आपण जनतेसमोर जाणार आहे आणि त्यांना काही बोलण्याऐवजी त्यांच्याकडून आम्ही ऐकून घेणार आहेत की त्यांच्या अडचणी काय आहेत आणि त्याच्यावर आपल्याला कसं तोडगा काढता येईल, त्याच्यावर आम्ही सगळे काम करणार आहे.
तुम्ही आता म्हणता की बारामतीत दोन तीन मुद्दे महत्वाचे आहेत, ते तुम्हाला प्रकर्षाने जाणवत आहेत, पण दुसरीकडे अजितदादा म्हणतायत की दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये सर्वाधिक विकासनशील बारामती तालुका आहे, सगळ्यात जास्त निधी आहे तो बारामती तालुक्यात खर्च झालाय. मग खरंच विकास झाला नाही असं म्हणायचं का?
ज्या पद्धतीने विकास व्हायला हवा होता किंवा ज्या प्रकाराचा विकास व्हायला हवा होता तो झालेला नाही. मग पाण्याचा प्रश्न मार्गी लावायला पाहिजे होता किंवा इंडस्ट्री बारामतीमध्ये यायला हवी होती, मुलांना मुलींना रोजगार इथं द्यायला पाहिजे होता, हे सगळं ते झालं नाही. त्याच्यामुळं खरं तर आज मुलांमध्ये मुलींमध्ये मोठ्या प्रमाणात तरुणांमध्ये अस्वस्थता आपल्याला बघायला मिळते.
दादांनी काल एक वक्तव्य केलं कालच्या सभेमध्ये आणि त्याच्या आधी सुद्धा बोललेले आहेत, बारामतीची निवडणूक लढवण्यामध्ये त्यांना रस राहिलेला नाही. किंबहुना कालच्या सभेमध्ये त्यांनी असा उल्लेख केलेला आहे की आता बारामतीकरांना नवा आमदार पाहिजे, म्हणजे दोन हजार चोवीस आणि इथून पाठीमागची तुलना करता येईल. कसं बघता या वक्तव्याकडे? दादांचं वक्तव्य जे आहे ते थोडंसं आमदारकीपासून निवडणूक लढवणार न सं-, न लढवण्याचे संकेत दिलेले आहेत.
शेवटी हा त्यांचा पक्षाचा प्रश्न आहे आणि त्यांना जर वाटत असेल तर उद्या जर आम्हाला जर पवार साहेबांनी कुठं संधी दिली किंवा आपल्या पक्षाने महाविकास आघाडीने, तर आमची इच्छा असेल की अजितदादांनी आम्हाला आशीर्वाद द्यावा.
आशीर्वाद देण्यासंदर्भात काही तुम्ही बोलणं झालंय किंवा प्राथमिक स्वरूपात काही चर्चा झाली आहे का, किंवा तशी वेळ आली तर तुम्ही दादांकडे थेट तशी मागणी करणार आहात?
अजून काय बोलणं झालं नाही, पण बघू आता एखाद्या वेळेस होऊ पण शकतं, पण अजून झालेलं नाही.
दुसरीकडे जय पवार तुमच्या विरोधात निवडणूक लढवतील अशी एक चर्चा सुरू झालेली आहे. तुमची उमेदवारी अजून अंतिम फायनल नाहीये किंवा जय पवारांची पण फायनल नाही, पण युवा नेत्यांमध्ये जर संघर्ष झाला, लढत झाली तर तुम्हा भाऊभाऊमध्ये असणार आहे. कसं बघता जय पवार जर उमेदवारी मिळाली आणि तुमच्या विरोधात असतील तर कसं बघताय?
काय शेवटी जर तरचा प्रश्न आहे. जेव्हा त्यांची उमेदवारी जेव्हा जर जेव्हा डिक्लेअर होईल, आपली उमेदवारी जेव्हा डिक्लेअर होईल तेव्हा ह्याच्यावर बोलणं योग्य राहील.
खूप खूप धन्यवाद. हे होते yugendra pawar. जर उमेदवारी मिळाली तर दादांनी त्यांना आशीर्वाद द्यावा, अजितदादा आशीर्वाद रूपी त्यांना मार्गदर्शन करतील किंवा आशीर्वाद देतील अशी अपेक्षा त्यांना आहे. मात्र दुसरीकडं जर संघर्ष झाला युवा नेत्यांमध्ये तर त्या त्यावेळी पाहू असं देखील अजित युगेंद्र दादा म्हणतात. कॅमेरामॅन तेजस मी वसंत मोरे, Mumbai Tak, Baramati.